संघटनाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भरभरून आपल्याला प्रतिसाद दिला आणि आपल्या रिसोडकरांची जी भावना आहे, आपल्या रिसोड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी एक सकारात्मक पाऊल आपल्या तालुक्यामध्ये पडलेलं आहे. या सर्वांना आपण या सत्कार्यासाठी आपल्या परीने, आपापल्या परीने प्रत्येकाने खारीचा वाटा जरी उचलला तरी पण आपण या कार्यामध्ये 100% यश या ठिकाणी प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सर बोलता 2 मिनिटे? बोलता ना 2 मिनिट? तर या ठिकाणी आपले आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री रवी अंभोरे सर हे आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करतील असे मी त्यांना विनंती करतो. मग त्या खासदारांच्या उपस्थितीत असतील, आमदारांच्या उपस्थितीत असतील, त्या घ्यायच्या आहेत. समाजातील प्रतिष्ठित नागरिक असतील, सर्वच घटकामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांसोबत आपल्याला राहायचे, सर्वांमध्ये एकमताने आपल्याला काम करायचं आहे. सर्वच या ठिकाणी आपण प्रत्येकाने आपापले योगदान द्यावं असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.